आज किचनमध्ये झालेले आहे. किचनमध्ये बनलेला आहे ते पास्ता मस्तपैकी आणि ते चहाही बनलेला आहे. आता सक्षमच्या वाट्याचा चहा शिल्लक राहिलेला आहे. कुकर लावला आहे भाताचा आणि रात्रीचं चिकन वगैरे आहे. ते सुका आहे, ग्रेव्ही आहे आणि शेंगाची भाजी पण आहे. सो मी भाज्या रात्रीच बनवून. गुड मॉर्निंग करा. तोंडातून आवाज निघत नाही आहे.
गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग करत आहे कांचन. पास्ता आणि चहा एन्जॉय करत आहे. क्रांती इथं झोपलेला आहे, त्याला काय उठायचं नाही आहे. इकडे काय चाललंय?
पास्ता.
पास्ता एन्जॉय करायचं चाललेलं आहे. चला, लवकर लवकर या तुम्ही पण खायला. इथे माझी प्लेट आहे आणि चहा पण आहे. चला मंडळी, गुड मॉर्निंग बोलता येतं का तुम्हाला?
पास्ता में हम गुम हो चुके हैं.
तो गुड मॉर्निंग नहीं बोलेगे क्या गाइस को?
सुप्रभात.
अरे वा वा, एकदम मराठमोळी पोरगी आहे.
शुभ रविवार.
बोलायची सवय.
तू काय बोलशील मला? तुला हाईड करेल मी आता.
जाते.
रडू नको बाळा, पाण्याला जाते.
पाण्याला.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
काय वाकडं झाले का काही? चला, मॅडमला काही सुट्टी नाही आहे. मॅडम चालल्यात. डब्बा घेऊन जायचं विसरू नका, नाही तर डब्बा कुठं तरी ठेवून जा. अशी आपल्याला घाण सवय.
चला.
हा डब्बा आहे. काळ्या पिशवीत कोणी डब्बा घेऊन जातं का? पण <laughs> कांचन वाघ आहेत, ते घेऊन जात आहेत. बाय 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 मंडळी.
बाय.
दुआ में याद रखना.
पाऊस नाही येणार ना? छत्री.
आता गेला पाऊस. तर आज माझ्यावरचं काम कृतिका करत आहे. भांडी कृतिका घासत आहे. सो धन्यवाद कृतिका. भांडी घास आणि लादी पण पुसून ठेव. ओके.
मेन मोटो तुला घरी ठेवण्याचा हे होता.
मोबाईल बघता बघता भांडी घासणं चालू असतं. 10-10 मिनिटाचं काम असतं, ते एक तासभर करत बसते, म्हणून मी हिला काम सांगत नाही.
बघता भांडी घासत असती.
आयुष्यपथ. आज सक्षम बोलते, आज गाडी चालवणार मी. सक्षम आणि मी बाहेर चाललेले आहे. क्या ही बोलू. हां, आज तो जाएंगे हम दोनों. कुठं चाललो आहे माहिती नाही, पण चाललो आहे लाखाचं 12,000 करायला. चला मंडळी, तुम्हाला घेऊन जाते फिरायला. हाय मंडळी, चला, लाखाचं 12,000 करायला चाललेलो आहोत.
असले मोठे मोठे नको बनवू.
हा.
स्टाईल दाखवलं मला. मग शायनिंग बघा. बघा, या पोराची गाडी चालवण्याची पद्धत बघा पहिले.
हो.
याच्या बापाने अशी गाडी चालवली होती बघा.
स्टॉप करतोय हा. या रेडी का नाही येते का? हा, आला आला. बस काय एवढा?
बस बस, थोडा थोडा बनवते.
मम्मी.
ते आली पाहिजे साईडला.
विचार एकदा कितीचा आहे क्लम.
कितीला हा दिवा?
थांब, मी एक फोटो काढू दे. इथं बघ.
छान आहेत ना?
हा.
मोबाईल भरून टाकणार.
हा.
आजकाल मोबाईल भरून टाकणार.
हम्म.
चला, गिफ्ट घ्या. दिवाळीचं गिफ्ट, ड्रायफ्रूटचं गिफ्ट आहे.
कसं वाटतंय?
चांगला वाटतोय, घ्यायचाय.
950 वर.
अरे थोडे 100 एक घेऊन ठेव ना, जातील हो, खरंच सांगतोय. संपतील.
नुसते सजून गेलेले आहेत, तरी आज रविवारी गर्दी कमी आहे. आकाशकंदील, डेकोरेशनच्या वस्तू काही कमतरताच नाही कशात. हॅपी दिवाळी सर्वांना. मेणबत्त्या आहेत त्या सगळ्या. सक्षम आल्या शॉपिंगला.
200 रुपये की एक का पूरे का?
नवीन नवीन काय येईल बघा.
पूरा 200 रुपये के.
आज रविवार असल्यामुळं गर्दी तेवढी नाही आहे. हर एक गोष्ट भेटते मार्केटला होलसेल भावात. त्याशिवाय सुंदर सुंदर डब्बे आहेत.
चपाती ठेवायचे.
खोल. चपाती शिवण्याचा डब्बा आहे. चला, ह्यातलं काय काय वाटत आहे तुम्हाला पटापट सांगा पॅक करायला. चकना आयटम स्टँड घ्यायचे पण घेऊया नंतर. स्टँड कसं आहे गाईज? मस्त आहे ना?